महाराष्ट्र राज्य शासनातर्फे TCS IBPSने पूर्वी घेतलेल्या परीक्षेमधील निवडक 40 प्रश्नपत्रिकांचा समावेश असलेला संदर्भ. सरळ सेवा भरती परीक्षा पूर्वीच्या 40 प्रश्नपत्रिका घटकनिहाय स्पष्टीकरणांसह TCS IBPS पॅटर्न. सर्व प्रश्नांची सविस्तर, सोपी, सुलभ स्पष्टीकरणांसह रचना. बुद्धिमापन विषयासाठी एकाच स्वरूपाच्या प्रश्नांची स्पष्टीकरणे देताना वेगवेगळ्या मेथड्सचा वापर. मराठी व इंग्रजीची स्पष्टीकरणे देताना नवीन प्रश्नांच्या तयारीसाठी अन्य पर्यायांचेही विश्लेषण. सामान्य ज्ञानाच्या तयारीसाठी प्रश्नांची स्पष्टीकरणे देताना प्रश्नांशी संबंधित अद्ययावत व अधिकची माहिती तसेच अधिक स्पष्टतेसाठी चित्रे व नकाशे यांचा वापर. घायाळ विनायक सरांच्या अनुभवी लेखणीतून व के सागर सरांच्या संस्करणातून साकारलेला यशोदाई संदर्भ. संदर्भाची रचना: विभाग पहिला बुद्धिमापन, विभाग दुसरा मराठी, विभाग तिसरा इंग्रजी, विभाग चौथा जनरल नॉलेज. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि यशोदाई संदर्भ आजच मागवा.